कधी असं घर पाहिलंय का जिथे निसर्ग, शांतता आणि लक्झरी एकत्र मिळते? आज आपण बघणार आहोत अशीच गिमवी या गावी आणि चिपळूण गुहागर हायवे टच असलेली प्रॉपर्टी, जी खरंच तुमचे मन जिंकून घेईल. शांत आणि सुंदर इन्व्हेस्टमेंट आणि एकदम परफेक्ट लोकेशन. त्याचप्रमाणे हायवे टच असल्याने या प्रॉपर्टीचे ॲडव्हान्टेज असे आहे की ॲक्सेसिबिलिटी आणि व्हॅल्यू दोन्ही भविष्यात नक्कीच वाढणार. तर जाऊया आणि या प्रॉपर्टीच्या सर्व डिटेल्स जाणून घेऊया. क्लास वन, सिंगल ओनर आणि क्लिअर टायटल अशी ही प्रॉपर्टी आहे, ज्यामध्ये ॲग्रिकल्चर आणि नॉन ॲग्रिकल्चर असे दोन प्लॉट आहेत. प्रॉपर्टीमध्ये एंट्री करताच चारशे बहात्तर स्क्वेअर फूटची अटॅच टॉयलेट बाथरूम असलेली सर्वंट रूम आहे. संपूर्ण प्रॉपर्टीसाठी पाण्याचा सोर्स म्हणजे या प्रॉपर्टीमध्ये असलेली बोरवेल. या बोरवेलमधून भरपूर प्रमाणात पाणी बाराही महिने मिळते, त्यामुळे राहायला व फार्मिंग करायला या बोरवेलचा आपण वापर करू शकतो. निसर्गाचा आनंद घेत आणि पक्ष्यांचा किलबिलाट यामध्ये आपल्या या छोट्याशा गार्डनमध्ये आपण सकाळचा चहासुद्धा निवांत घेऊ शकतो. फळझाडे यामध्ये आपण नारळ, आंबा, काजू, फणस, चिकू, आवळा, डाळिंब, केळी, अननस, जाम, बेल, चाफे हे तुम्हाला पाहायला मिळतील. त्याचप्रमाणे कामिनी, पिंक पेपर, मिनी ऑरेंज, तुती अशा बऱ्याच प्रकारच्या झाडांची सुद्धा तुम्हाला लागवड केलेली या प्रॉपर्टीमध्ये पाहायला मिळते. आणि या प्रॉपर्टीच्या अजून काही डिटेल्स आपण तर जाणून घेणार आहोत, पण त्याआधी तुम्ही We R Konkan चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचप्रमाणे आम्हाला फेसबुक, इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा. ही आहे आपली प्रॉपर्टी आणि प्रॉपर्टीची बॅक साईड. या ठिकाणी तुम्हाला लहान मुलांना खेळण्यासाठी गार्डन आणि मोकळी स्पेस सुद्धा पाहायला मिळते. त्याचप्रमाणे नाईटला आपण या ठिकाणी बॉनफायर किंवा एखादे फंक्शन सुद्धा करू शकतो. एवढी स्पेस या ठिकाणी आपल्याला मिळून जाते. मगाशीच म्हटल्याप्रमाणे बऱ्याच प्रकारच्या झाडांची लागवड या प्रॉपर्टीमध्ये आहे, त्यामुळे परफेक्ट आणि सर्व सुखसोयी असलेली ही प्रॉपर्टी आहे. आपल्या या प्रॉपर्टीचं एकूण एरिया आहे अठ्ठावीस गुंठे, त्यामध्ये नऊ गुंठे ही ॲग्रिकल्चर व एकोणीस गुंठे नॉन ॲग्रिकल्चर प्रॉपर्टी आहे. प्रॉपर्टीच्या सुरुवातीला चारशे बहात्तर स्क्वेअर फूटचे सर्वंट रूम असून त्यानंतर पंधराशे स्क्वेअर फूटचा बिल्टअप एरिया असलेला हा बंगलो या प्रॉपर्टीमध्ये आहे, ज्यामध्ये तुम्हाला सुरुवातीला मोकळी अशी वरांड्याची स्पेस मिळते. या वरांड्यामधूनच आपण एंटर करत आहोत आपल्या या लक्झरी बंगलोकडे.
फुल्ली फर्निश्ड, एलिगंट डिझाईन आणि रॉयल ॲम्बियन्स, प्रीमियम वाईब देणारी ही प्रॉपर्टी आहे. प्रत्येक विंडोच्या जवळ सिटआउट दिलेले आहेत, जेणेकरून आपण खिडकीतून बाहेर बघितल्यानंतर आपल्याला आपल्या प्रॉपर्टीमध्ये असलेल्या निसर्गाचा आनंद मिळू शकतो. ऑथेंटिक फर्निचर ते सुद्धा तुम्हाला या बंगलोमध्ये पाहायला मिळते. हॉलमधूनच आपण पुढे जात आहोत आपल्या पहिल्या बेडरूमकडे. स्पेशियस असा हा बेडरूम आहे. उत्तम प्रकारचे काम या ठिकाणी तुम्हाला आणि वेल मेंटेन असलेला हा बंगलो आहे, ज्याचा एरिया आहे पंधराशे स्क्वेअर फूट आणि टू बी एच के असा हा बंगलो आहे. कॉमन टॉयलेट व बाथरूमची सोयसुद्धा या ठिकाणी तुम्हाला देण्यात आलेली आहे आणि तेही लक्झरी फिटिंगसहित. इथूनच आपण आपल्या दुसऱ्या बेडरूमकडे जात आहोत. हे सुद्धा एक स्पेशियस असे बेडरूम आहे. विथ फर्निचर he property आपण विकण्यासाठी घेतलेली आहे. हे संपूर्ण कन्स्ट्रक्शन आर सी सीमध्ये आहे. ही प्रॉपर्टी वेल मेंटेन असल्यामुळे तुम्ही डायरेक्ट ही परचेस करून राहायला सुद्धा येऊ शकता. लिव्हिंग, दोन बेडरूम, टॉयलेट बाथरूम पाहिल्यानंतर आपण आता वळूया आपल्या या मॉडर्न डिझाईन, एलिगंट फिटिंग आणि प्रीमियम लुक असलेल्या आपल्या किचनकडे. किचनमधून बाहेर जाण्यासाठी डोअरसुद्धा दिलेला आहे. किचनच्या बाजूला स्टोर रूमसुद्धा या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळते. बंगलोच्या टेरेसकडे जाणाऱ्या जिन्याच्या खालची स्पेस ही प्रॉपर युटिलाइज केलेली आहे. आता आपण जात आहोत आपल्या या बंगलोच्या टेरेसकडे. या टेरेसमधून निसर्गाचा आनंद तुम्हाला आणि तोही सनसेटद्वारे घेता येतो. या प्रॉपर्टीच्या अधिक डिटेल्स तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या पाहायला मिळतील. त्याचप्रमाणे ही प्रॉपर्टी तुम्हाला आवडली असेल तर तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करायला विसरू नका. तसेच आम्हाला फेसबुक, इन्स्टा, यूट्यूब आणि व्हॉट्सॲपवरती फॉलो करा. Thank you.